काय एवढं कौतुक होतंय, कधी कधी टीका सहन करावी लागते, त्याच्यामध्ये शिक्षकांकडून जेव्हा कौतुक होतं आणि कौतुकाची थाप पडते तेव्हा काय भावना आहे?
सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही पाहिला असेल, आपले आईवडील आपण सर्वांसाठी श्रेष्ठ मानतो, पण आईवडिलांना इतकाच जो श्रेष्ठ असतो तो म्हणजे माझा शिक्षक असतो. आणि जो शिक्षक खऱ्या अर्थाने मातीचे गोळे घडवण्याचं काम करतो, आपल्या बोटाला धरून एक दोन शिकवणारा शिक्षक, त्या प्राथमिक शिक्षकांमुळं आपण ह्या पदापर्यंत आलो. तर त्या शिक्षकाच्या ऋणातून आपण त्या ठिकाणी मुक्त होण्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा आपण राजकीय जीवनामध्ये काहीतरी केलं पाहिजे, ही यामागे सगळ्यात महत्त्वाची भावना. मी अनेक वेळा राजकारणामध्ये आल्यानंतर शिक्षकाचे प्रश्न मांडण्यासाठी प्रभावीपणे काम केलं. पर पंचायत समितीच्या लेवलवर असो, जिल्हा परिषदच्या असो किंवा विधिमंडळात सुद्धा मी अनेक वेळा मागच्या 5 वर्षामध्ये शिक्षकांचे प्रश्न मांडले. आता संसदेत आल्यानंतर सुद्धा अरे आपल्या ह्या शिक्षकांना दिल्ली आपण दाखवली पाहिजे. ज्या शिक्षकांच्या आशीर्वादाने आपण या संसदेमध्ये येऊन बसतो त्या शिक्षकांना सुद्धा दिल्ली दाखवली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भावना त्यामागे होती. आणि आमचे 200 रिटायर शिक्षक, ज्यांचं 60 ते 85 वर्ष वयापर्यंत वय असणारे हे सगळे आमचे शिक्षक ज्यावेळेस मी दिल्लीला घेऊन आलो तर माझ्यासाठी ही सगळ्यात अविस्मरणीय आणि एक आनंदाची एक गोष्ट आहे. त्यामुळे एक समाधान आज या ठिकाणी वाटते.
एक मुद्दा हा असतो की म्हणजे रिटायरमेंट म्हटल्यानंतर राजकारण असो, समाजकारण असो किंवा सरकारी नोकरी असो, रिटायरमेंट झालं म्हणजे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो जनतेचा, सरकारचा. पण तुम्ही या लोकांनी ज्यांनी आपल्यासाठी काही केलंय त्याचं उत्तरदायित्व व्हावं असं का वाटलं?
मी सगळ्यात महत्त्वाचं शिक्षकच नाही, कुठल्या पण डिपार्टमेंटमधले लोक रिटायर झाल्यानंतर त्यांना जो नोकरीमध्ये असताना जो कुटुंबात आणि समाजात जो मान सन्मान असतो त्यामध्ये काहीतरी टक्के पर्सेंटेज त्या ठिकाणी तो दुर्लक्षित होतो, हे सगळ्यात महत्त्वाचं असतो. आणि तो दुर्लक्षित झाल्यानंतर ज्या स्वाभिमानाने राहणारा आमचा नोकरदार असतो, शिक्षक असतो, आणि त्याला जर दुय्यम दर्जाची थोड्याफार प्रमाणात जरी वागणूक मिळाली काही पर्सेंटेज, तो मनातून खचत असतो आणि त्याला सुद्धा वाटतं मन मोकळं केलं पाहिजे, कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे, देवाधिकाला धर्माला कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे. आणि हे एक मन मोकळं करण्याचं एक साधन असतं. ज्यावेळेस रिटायर शिक्षक एकत्र येतात त्यांचं मन मोकळं होतं आणि तेच जर रिटायर शिक्षक कुठेतरी फिरायला गेले तर त्यांच्यासाठी एक आनंदाचा क्षण असतो. म्हणजे या सर्व शिक्षकांसाठी ही दिल्ली भेट ही अविस्मरणीय असणारी सगळ्यात महत्त्वाचं एक आनंदाचा क्षण आहे त्यांच्यासाठी.
दिल्लीमध्ये एवढ्या सगळ्या लोकांची व्यवस्था करायची, यांना घेऊन यायची, तेही 60 ते 85 वयोगटाचं, हे कठीण होतं.
शेवट कठीण काय आहे यापेक्षा आपण करण्याची जिद्द पाहिजे. जिद्द जर नसली तर नाही, मग एवढे वयस्कर शिक्षक न्यायचे कसे, कुणी आजारी पडलं तर काय करायचं, हे रडणारे लोक काही करत नसतात. शेवट आमची महत्त्वाकांक्षा होती, जिद्द होती, नाही मी या शिक्षकांना घेऊन जाणार. मग आम्ही डॉक्टरांची टीम आणली, आमचे 5, 25, 30 स्वयंसेवक आले. पण शिक्षकांनी, अरे ज्या शिक्षकांनी अनेक लोक घडवले त्या शिक्षकाला सांभाळण्याची आम्हाला वेळच आली नाही, त्यांनीच उलट आम्हाला सांभाळलं.
आता प्रश्न हा आहे, आज अजितदादांचा वाढदिवस आहे, काही शुभेच्छा दिल्या दादांना?
शेवट दादांना आम्ही सुद्धा मागच्या 5 वर्षामध्ये एकत्र राजकारण केलं, एकत्र विधिमंडळात काम केलं. त्या अर्थमंत्री असताना आम्ही अनेक वेळा आमचे कामं घेऊन जायचो. त्यामुळं राजकीय प्रभाव जरी वेगळे असले तर कुठंतरी एक कौटुंबिक एक संबंध असतात ना, ती सुद्धा महत्त्वाची असतात. त्यामुळे मी दादांना फोन केला होता वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी.
आज अजितदादांसोबत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांचाही वाढदिवस आहे, काही त्यांना या दोघांनी कोणत्या शब्दामध्ये शुभेच्छा द्याल?
शेवट माझी ते एक भावना आहे, दोन्ही पण राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं राज्याच्या राजकारणामध्ये काम करणारे असो, समाजकार्यामध्ये काम करत असताना मी आई तुळजा भवानीला आणि पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की शेवट राजकीय मतभेद वेगवेगळे असू शकतात, पण यांना उदंड आयुष्य दे, निरोगी आयुष्य दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो दोघांसाठी पण.
आज महाविकास आघाडीच्या खासदारांनी, तुम्ही इकडे होता, शिवराज सिंग चौहान यांची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राचे जे सध्याचे कृषी मंत्री आहेत त्यांचा राजीनामा घ्यावा, कारण त्यांचं मन रमत नाही, ते रमीत रमलेले आहेत.
शेवट ना, कृषी मंत्री हे सगळ्यात महत्त्वाचं जबाबदारीचं खातं असतं. इथं बऱ्याच वेळा सांगतो, मुख्यमंत्री हा राज्याचा प्रमुख असो, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं खातं जे असेल ते कृषी मंत्री. शेवट कुणी म्हणतं गृहमंत्री खातं महत्त्वाचं आहे, कुणी म्हणतं महसूल, पण माझ्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने कृषी मंत्री हा महत्त्वाचा एक जबाबदार मंत्री असतो. आणि तो जबाबदार मंत्री जर अशा पद्धतीने वर्तन करत असेल तर चुकीचं आहे.
तुम्ही शरद पवारांची भेट घेतली या सगळ्या लोकांसह, काय नक्की मागण्या ह्या लोकांच्या आहेत आणि काय त्या मागण्यांपुढे कशा पद्धतीने मार्गक्रमण होईल?
या लोकांच्या मागण्या तर आहेतच, पण त्यापेक्षा ह्या सगळ्या रिटायर शिक्षकांचं म्हणणं होतं की आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी समाजामध्ये बसवलं, आम्हाला मान प्रतिष्ठा आदरणीय पवार साहेबांमुळे दिली. कारण केंद्राला जो नोकरदारांच्या बाबतीत जो भत्ता दिला जातो तो राज्याच्या शिक्षकांना सुद्धा अनुदान दिलं जातं, राज्याच्या शिक्षकांना सुद्धा मिळालं पाहिजे. हा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी 1990च्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री असताना केलता. त्यामुळे आजही त्या शिक्षकांना पवारसाहेबांबद्दल एक आत्मीयता, वेगळं प्रेम आहे. कारण नेहमी शिक्षकांना समजून उमजून घेणारा नेता म्हणून आदरणीय पवारसाहेबांकडे ह्या शिक्षकांनी पाहिलेलं आहे आणि शिक्षकांचा एक आधारवड म्हणून पवारसाहेबांकडे पाहिलेलं आहे. त्यामुळं आपल्या आधारवडाला ज्यांनी आपल्याला मान सन्मान दिला, समाजात बसवला, त्या आदरणीय पवारसाहेबांना भेटायचं ही सर्वांची भावना होती.
धन्यवाद. हे होते खासदार निलेश लंके. ज्या पद्धतीने या सर्व समाजाला घडवण्याचं काम शिक्षक करतात, त्या सर्व शिक्षकांना आज दिल्ली दाखवण्याचं काम निलेश लंके यांनी केलेलं आहे. त्यामुळं लोकांमध्ये, समाजामध्ये एक वेगळी दाखला जो आहे या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.